मार्च एंडिंगची धावपळ सुरू असतानाच बँक कर्मचारी संपावर जाणार आहेत. येत्या शनिवारी आणि रविवारी बँकांना सुट्टी आहे. त्यानंतर सोमवारी 24 मार्च आणि मंगळवारी 25 मार्च रोजी देशभरातील 10 लाखाहून अधिक बँक कर्मचारी संपावर जातील. सलग 4 दिवस बँका बंद राहिल्यानं ग्राहकांना मोठी झळ बसणार आहे. बँकेतील कर्मचारी भरती सुरू करावी, 5 दिवसांचा आठवडा करावा, ग्रॅज्युएटीची रक्कम वाढवावी या बँक कर्मचाऱ्यांच्या प्रमुख मागण्या आहेत. दरवर्षी मार्च महिना आला की बँक कर्मचाऱ्यांचा संप असतोच. मार्च एंडिंगमुळे सर्वच व्यापारी, उद्योजक, कारखानदार आणि शासकीय विभागात आर्थिक व्यवहार पूर्ण करण्याची धावपळ सुरू असते. अशावेळी आपल्या मागण्यांसाठी बँक कर्मचारी संपाचं हत्यार उपसतात. येत्या शनिवार रविवारच्या सुट्ट्यांना जोडूनच देशातील सर्व बँक कर्मचारी सोमवार आणि मंगळवारी संपावर जाणार आहेत. Kolhapur जिल्ह्यातील सुमारे 3000 तर देशभरातील सुमारे 10 लाख कर्मचारी या संपात सहभागी होतील असा अंदाज आहे. बँक कर्मचाऱ्यांच्या विविध संघटनांनी पुकारलेल्या या संपामुळे ग्राहकांचे मात्र हाल होणार आहेत. सलग 4 दिवस बँका बंद राहणार असल्यानं Kolhapur जिल्ह्यातील जवळपास 3500 कोटी रुपयांचे व्यवहार ठप्प होण्याची भीती आहे. हा संप राष्ट्रीयकृत बँकांचा असला तरी धनादेशाचे क्लिअरिंग होणार नसल्यानं अन्य बँकांनाही झळ बसणार आहे. मार्च महिन्याच्या शेवटच्या आठवड्यातच सलग 4 दिवस बँका बंद राहणार असल्यानं आर्थिक जगतामध्ये विस्कळीतपणा येण्याची शक्यता आहे.